नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की आपल्याला जर IVFचा सक्सेस रेट वाढवायचा असेल किंवा आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी करून घ्यायचं असेल तर कोणत्या 5 गोष्टी ह्या तुम्ही अतिशय महत्वाने पाळल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जी ट्रीटमेंट करणार आहात त्याबद्दलची पूर्णपणे शास्त्रोक्त माहिती ही तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांकडनं मिळवणं गरजेचं आहे. आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलंय की टेस्ट ट्यूब बेबी हे अनेक पद्धतीचं असतं, जसं IVF, ICSI, frozen embryo transfer. त्यामुळे तुमची नेमकी कुठली पद्धत आहे, त्याला किती वेळ लागणार आहे, तुम्हाला त्या अनुषंगाने तुमचं काम कितपत ऍडजस्ट करायला लागणार आहे, ह्याची पूर्ण आणि सखोल माहिती ही ट्रीटमेंट सुरू होण्या अगोदर घेणं गरजेचं आहे. दुसरा पॉइंट म्हणजे खर्चाचा लेखी अंदाज. टेस्ट ट्यूब बेबी हे खर्चिक तंत्रज्ञान आहे, कारण आपण आधी बघितलंय की सगळं मीडिया, डिस्पोजेबल्स हे जास्त करून इंटरनॅशनल स्टँडर्ड्सचं असतं, ते बाहेर नाही येतं, बरेचसे इम्पोर्टेड औषधच वापरायला लागतात जर सक्सेस रेट उत्तम हवा असेल तर. त्या अनुषंगाने तुमची आर्थिक तयारी पूर्णपणे आहे का, तुम्हाला एक्झॅक्ट आर्थिक अंदाज आहे का, आणि पुढे सुद्धा गरोदर राहिल्यानंतर काही वेगळी औषधं गोळ्या लागतील का, त्या अनुषंगाने किती अंदाज येईल, याची पूर्ण आणि सखोल लिखित माहिती घेतली तर पेशंटला फायदा होऊ शकेल. तिसरी म्हणजे तुमची माइंड आणि बॉडी हे तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबीसाठी व्यवस्थिशीर तयार करणं गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव ह्या दरम्यान कमी असला पाहिजे, त्यामुळे तुम्हाला तुमचं काम ऍडजस्ट करून ही ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे. दुसरं म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये अत्यंत व्यवस्थित परिवाराचा सपोर्ट ह्या दृष्टिकोनातनं असणं फार फायदेशीर ठरतं. जर पेशंटच्या नातेवाईकांना याची पूर्ण माहिती असेल तर नुसत्या पती पत्नीची जबाबदारी नसून पूर्ण परिवार मिळून ही ट्रीटमेंट त्या पेशंटला करण्यासाठी नक्कीच मदत करू शकतं. त्यामुळे हे 5 गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात आणि जर त्या अंमलात आणल्यात तर तुमचा टेस्ट ट्यूब बेबीचा प्रवास हा अतिशय सुखद होऊ शकतो. धन्यवाद.